व्हिडिओ बघणाऱ्या सर्वांना महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, पहलगाममध्ये जो हल्ला झाला तो अत्यंत निंदनीय आणि निषेधार्ह असाच. यामध्ये महाराष्ट्र राज्यातील सहा पर्यटकांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. सोबतच देशभरातील अठ्ठावीस पर्यटकांचा मृत्यू झालाय. यामध्ये एक इटलीचा नागरिक देखील आहे आणि एक इस्रायली नागरिक सुद्धा ठार झालाय. हा जो भ्याड हल्ला या दहशतवाद्यांनी केला, आतंकवाद्यांनी केला, यानंतर समाजाच्या प्रत्येक स्तरातून प्रतिक्रिया यायला लागल्या. त्याचप्रमाणे आपल्याकडचे काही नेते सुद्धा बोलायला लागले. महाराष्ट्र राज्यामधले एक राजकीय नेते गणबोटे आणि जगदाळे परिवाराच्या सांत्वनासाठी भेटीला गेले होते. मात्र ही भेट घेतल्यानंतर माध्यमांशी बोलत असताना या नेत्यांचं म्हणणं असं आहे की धर्म विचारून गोळ्या घालण्यात आलेल्या नाहीयेत. अर्थातच sharad pawar यांचं हे वक्तव्य आहे. त्यांच्या या वक्तव्यावर देखील अनेक जण व्यक्त होत आहेत. व्यक्त होत असताना काही जणांनी तिखट प्रतिक्रिया दिलेल्या आहेत, तर काही जणांनी चक्क sharad pawar साहेब यांना घराबाहेर न पडण्याचाच सल्ला दिलेला आहे. अशाच काही बोलक्या प्रतिक्रिया कमेंट्समधून सुद्धा वेगवेगळ्या पोर्टलवर आपल्याला वाचायला मिळत आहेत. मित्रांनो, विश्वजीत देशपांडे यांनी सुद्धा या सगळ्या प्रकारावर आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. नेमकी विश्वजीत देशपांडे यांची काय प्रतिक्रिया आहे हे आपण आधी बघूया.
पाकिस्ताननी केलेल्या दहशतवादी हल्ल्यात अठ्ठावीस भारतीयांचा मृत्यू झालाय. होय, हा पाकिस्ताननी केलेलाच दहशतवादी हल्ला आहे आणि पाकिस्तान पुरस्कृत दहशतवादाच्या विरोधाची ही लढाई आहे, म्हणजे पाकिस्तानशी थेट लढाई आहे. ही लढाई सुरू असताना आपल्या महाराष्ट्रातील, आपल्या आमच्या पुण्यातील दोन जणांचा दुर्दैवी यामध्ये मृत्यू झालाय. यांच्या घरी जाऊन आपल्या महाराष्ट्रातले काही नेते यामध्ये धर्म कुठून आला? अरे हा हे धार्मिक युद्धच आहे. ही धर्म आणि अधर्माविरुद्धची लढाई आहे. धार्मिक धर्माचा विषय कुठून आला तर प्रत्येक जण तिथं जो उपस्थित होता, त्या हल्ल्याच्या ठिकाणी उपस्थित होता, त्या प्रत्येक महिला रडून सांगतायत की आमच्या पतीला धर्मा विचारून तुम्ही हिंदू आहात का किंवा व्हेरीफाय करून चेक करून मारलं गेलं. आणि त्यानंतर शरद पवारांसारखे नेते इथे त्या लोकांच्या घरी जाऊन त्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम करतायत. लाज वाटत नाही का? आज ज्या परिस्थितीतून आपण जात आहोत, कधीतरी याचं गांभीर्य आपण ओळखणार का की फक्त राजकारणासाठी आणि फक्त आणि फक्त राजकारण करून आपली पोळी त्यावर भाजण्यासाठी आपण प्रत्येक घटनेचा उपयोग करणार?
आपल्याला थोडी तरी शरम वाटली पाहिजे की आपण या घटनेत जे सत्य झालंय ते कुणी अमान्य करू शकत नाही. धर्म विचारूनच मारलं गेलंय आणि धर्म म्हणूनच उत्तर देखील दिलं गेलं पाहिजे. ते दिलं जाईल. ते सरकारच्या पाठीशी आपण सगळ्यांनी तर खंबीर उभं राहणं, एकशे चाळीस कोटी जनता उभीच आहे, पण राजकारण्यांनाही माझं सांगणं आहे की बाबांनो, तुम्हाला जर सहकार्य करणं शक्य होत नसेल तर घरात चूप बसा, शांत बसा, पण आडवे येऊ नका आणि नवीन पुरोगामी खेळी यामध्ये खेळू नका.
मुस्लिमांचं लांगुल चालन करणं आणि आपला मतदार वर्ग नाराज होणार नाही याची विशेष काळजी sharad pawar ही सातत्यानं घेत आलेले आहे. आणि आता त्यांच्या या पंक्तीमध्ये उबाठा गटाचे नेते सुद्धा जाऊन बसलेले आहेत, ज्यामध्ये अरविंद सावंत आहेत, sanjay raut तर आधीपासूनच आहेत. यामध्ये आता किशोरी पेडणेकर यांचा सुद्धा समावेश झालेला आहे. किशोरी पेडणेकर यांनी तर अत्यंत लज्जास्पद असं विधान केलेलं आहे. किशोरी पेडणेकर यांचं म्हणणं असं आहे की पहलगाममध्ये जो हल्ला झालेला आहे यामध्ये मुस्लिमांचा काहीही दोष नाही, तर हा हल्ला हिंदूंमुळेच झालेला आहे. आता हा जावई शोध या बुटक्याबाईने कुठून लावलेला आहे हे कळायला अजिबातच मार्ग नाहीये. मात्र ज्याप्रमाणे विश्वजित देशपांडे यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे की या असल्या वाचाळवीर नेत्यांनी जर तुम्हाला संवेदनशील विषयावर व्यवस्थित व्यक्त होता येत नसेल तर मग किमान आपल्या घरामध्ये गप्प तरी बसावं. मात्र नाही, मतांचं लांगुल चालन करायचं आहे, आपले हिरवे मतदार पोसायचे आहेत, म्हणून ही असली विधानं या नेत्यांकडून केली जात आहेत. त्यातलाच हा एक प्रकार म्हणजे त्या बुटक्या बाईचं हे वाक्य. पहलगाममध्ये जो हल्ला झालेला आहे तो हिंदूंमुळेच झालेला आहे असं या बुटक्या बाईचं म्हणणं आहे. किशोरी पेडणेकर कदाचित विसरले आहेत की त्या कोणत्या गटात आहेत सध्या. बाळासाहेब ठाकरे mumbai मध्ये होते. त्र्याण्णवच्या जेव्हा दंगली उसळलेल्या होत्या तेव्हा बाळासाहेब ठाकरे यांच्याच आदेशावरून mumbai मध्ये काय काय घडलेलं होतं हे कदाचित पेडणेकर विसरलेले आहेत, त्यांना आठवण करून द्यावी लागेल. मात्र उपयोग काहीच नाहीये मित्रांनो, कारण हे लोक इतके लाचार झालेले आहेत की हे कुठल्याही गोष्टीचं खापर आता हिंदूंवर फोडायला लागलेले आहेत. त्याचंच हे एक जिवंत उदाहरण. सुप्रिया सुळे यामध्ये कशा मागे राहतील? सुप्रिया सुळे यांनी ट्विट केलं, ओमर अब्दुल्ला यांना विनंती केली की जखमींना लवकरात लवकर तुम्ही उपचार द्या वगैरे वगैरे वगैरे, आणि या गोळीबाराचा मी निषेध व्यक्त करते असं त्यांचं म्हणणं आहे. स्पष्टपणे आतंकवादी हल्ला म्हणायला सुद्धा या लोकांची जीभ रेटली जात नाही. वर बेशरमपणे हे अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांचा राजीनामा मागत आहेत. मात्र राजीनामाच मागायचा असेल तर ओमर अब्दुल्लाचा मागा ना. मात्र ओमर अब्दुल्ला हे यांच्या इंडी आघाडीचे घटक आहे, त्यामुळे ओमर अब्दुल्ला यांचा राजीनामा हे लोक मागत नाहीयेत.
पहलगाममध्ये जो हल्ला झालेला आहे तो बेताब रॅलीमध्ये, मुळात तो परिसर काय आहे हे समजून घेणं गरजेचं आहे मित्रांनो. खरं तर या परिसरामध्ये कोणीही जाऊ नका असं सांगण्यात आलेलं होतं. तो परिसर प्रतिबंधित होता, तरी देखील काश्मीर पोलिसांनी, अधिकाऱ्यांनी त्याकडे दुर्लक्ष केलं आणि दुर्लक्ष केल्यामुळे हे दोन हजाराच्या वर पर्यटक तिकडे गेले. आता प्रतिबंधित क्षेत्र जर असेल तर याकडे लक्ष कोणी द्यायला पाहिजे? राज्य सरकार काय झक मारतंय का तिथे? राष्ट्रपती राजवट जेव्हा लागू असते तेव्हा सगळं सुरळीत आहे आणि या अब्दुल्लांसारख्याच्या हातामध्ये जेव्हा राज्य येतं तेव्हा असे हल्ले कुठून घडतात? बरं, आता अनेक जणांना पुळका आलेला आहे तिथल्या व्यावसायिकांचा. का तर म्हणे त्यांचा आता धंदा बुडेल, त्यांच्या रोजगारावर परिणाम होईल, त्यांनी खायचं काय वगैरे वगैरे वगैरे. अनेक जण त्यांचा पुळका घेऊन बोलू लागलेले आहेत. मात्र जरा बातम्या वाचत चला मित्रांनो. तिथे चहा विकणारे, फळं विकणारे, भेळपुरी पाणीपुरी विकणारे दीडशेच्या वर दुकानदार आजच्या घडीला गायब आहेत. काश्मीरमधून पाचशेच्या वर लोकांना पकडण्यात आलेलं आहे, ज्यांच्यावर संशय आहे की यांनी आतंकवाद्यांना लपण्यासाठी मदत केलेली आहे. स्थानिकांच्या मदतीशिवाय असल्या घटना घडणार नाहीत हे ढळढळीतपणे समोर दिसत असताना देखील आपल्याकडचे काही जण निर्लज्जपणे, बेशरमपणे हिंदूंवरच ठपका ठेवत आहेत की हा हल्ला हिंदूंमुळे झालाय. पाकिस्तानचं पाणी तोडण्यात आलेलं आहे, त्याच्यावरून सुद्धा आपल्याकडचे नेते बोलायला सुरुवात केली. आपल्याकडच्या नेत्यांनी ओवेसी आणि प्रकाश आंबेडकर यांना तर खूप मोठा प्रश्न पडलाय की हे अडवलेलं पाणी आता साठवायचं कुठे? आपल्याकडच्या नेत्यांना सुद्धा आता परत एकदा शाळेमध्ये ऍडमिशन देऊन यांचं शिक्षण परत सुरू करावं की काय असा विचार मनामध्ये येतो कधी कधी. सिंधू नदी आणि हा जो करार आहे यामध्ये वर्ल्ड बँक सुद्धा इन्व्हॉल्व्ह आहे, परंतु वर्ल्ड बँकेलाही न जुमानता भारत सरकारने हा निर्णय घेतलेला आहे की इथून पुढे सिंधू नदीचं पाणी तोडायचं. पाकिस्तानवर या गोष्टीचा खूप मोठा प्रभाव पडणार आहे, पाण्याविना हाल होणार या लोकांचे, आणि ते झालेच पाहिजे. मात्र आपल्याकडचेच काही जयचंद देशाने घेतलेल्या निर्णयामध्ये कधीही सहमती दर्शवत नाहीत. यांना अचानकच पाकिस्तानचं प्रेम उफाळून येतं, पाकिस्तानी नागरिकांचं प्रेम यांना जास्त अपेक्षित आहे. बॉलिवूडमधल्या कुठल्याही कलाकाराने जाहीरपणे या आतंकवादी हल्ल्याचा निषेध केलेला नाही. हे यांचं पाकिस्तान प्रेम आहे. हे अजूनही मान्य करायला तयार नाहीत की हा हल्ला दहशतवादी हल्ला होता, हा पाकिस्तान पुरस्कृत हल्ला होता. हे अजूनही या लोकांना मान्य नाहीये. यांच्या कुठल्याही ट्विटमध्ये किंवा पोस्टमध्ये हे असा उल्लेख अजिबात करत नाहीत. पर्यटकांचा मृत्यू झाला असं लिहितात, मात्र भारतीयांचा, त्यातल्या त्यात हिंदूंचा मृत्यू झाला असं कोणीही म्हणायला तयार नाहीये यांच्यापैकी. आता ठरवायचंय आता ठरवायचं आहे की यांचे सिनेमे बघायचे का बायकॉट करायचे. आणि हे नेते सुद्धा जे अत्यंत कोडगेपणानं विधानं करत सुटलेले आहे की धर्म विचारून गोळ्या मारण्यात आला हे मला माहीतच नाही आहे किंवा असं काही घडलं असं त्या स्त्रिया बोलल्याच नाही. पुढे जाऊन तर पवार आणखी एक वाक्य बोलून गेले, काय तर पुरुषांना गोळ्या घालण्यात आल्या मात्र त्यांच्या बायकांना सोडून देण्यात आलं, त्यांच्या अंगाला हात पण नाही लावला. म्हणजे तिथे काय घडणं अपेक्षित होतं पवार साहेब? बायकांना सोडून देण्यात आलं, त्यांच्या अंगाला हात नाही लावला, म्हणजे फार महान आहेत का ते लोक? ते आतंकवादी फार सहिष्णू दयाळू वाटले तुम्हाला? कशासाठी ही असली विधानं करायची? आणि ही असली विधानं आता बुमरँग व्हायला लागलेली आहेत. खरं तर यांचं राजकारण संपलेलं आहे, कंप्लीट संपलेलं आहे. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ते दिसून आलेलं आहे मित्रांनो. मात्र तरी सुद्धा आपलं अस्तित्व दाखवण्यासाठी हे नेते अशी बडबड करत असतात. मात्र यातून अनेकांच्या भावना दुखावल्या जातात हे यांच्या अजिबात लक्षात येत नाही. किंबहुना या भावना दुखावल्या जाव्यात याचसाठी ही मंडळी असले वक्तव्य करत सुटलेली आहे. यामध्ये बुटकीबाई आहे जिने सरळ सरळ हिंदूंवरच खापर फोडलंय की हा हल्ला हिंदूंमुळेच झालेला आहे. आता uddhav thackeray जेव्हा सहपरिवार त्यांची सुट्टी संपवून लंडनहून भारतात परत येतील तेव्हा आवर्जून हा प्रश्न त्यांना विचारावा लागेल की पहलगाममध्ये जो हल्ला झाला तो हिंदूंमुळे झालेला आहे असं बुटक्याबाईचं म्हणणं आहे, किशोरी पेडणेकरचं, यावर तुमची प्रतिक्रिया काय? तेव्हा बघूया uddhav thackeray काय प्रतिक्रिया देतात ते बघूया, वाट बघूया ना ठाकरेंची. यांची सुट्टी संपल्यानंतर, यांचा श्रमपरिहार झाल्यानंतर जेव्हा हे भारतात येतील तेव्हा अजून अशीच काही वक्तव्य यांच्याकडून होणार आहे, त्याचीही वाट बघूया. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया मित्रांनो. काही अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी तुमच्या निदर्शनास आणून द्यायच्या होत्या म्हणून आजचा हा व्हिडिओ प्रपंच कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा.
Maha Prapanch या यूट्यूब चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईबच्या बाजूला जे जॉईन नावाचं बटन आहे त्या बटनला क्लिक करा आणि Maha Prapanch या यूट्यूब चॅनलची मेंबरशिपसुद्धा आवर्जून घ्या. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा Maha Prapanch. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
हिंदू धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच हिंदू प्रपंच.